पोशाख, दी क्लॉथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू -सातोना रेल्वे स्टेशन दरम्यान एका 22 वर्षीय तरुणाने रवळगाव परिसरात रेल्वे रुळावर डोके ठेवून आत्महत्या केल्याची घटना 14 मार्च रोजी दुपारी 15:45च्या सुमारास घडली. या तरुणाच्या अंगावरून रेल्वे गेल्यानंतर धड दोन्ही पटरीच्या मध्ये तर डोके 10 फूट अंतरावर पडले होते. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. ऋतिक केशव धाबे, वय 22 वर्ष, राहणार वालूर, या तरुणाने सेलू -सातोना रेल्वे स्टेशन दरम्यान रवळगाव परिसरात रेल्वे पोल किलोमीटर 243/1615 या ठिकाणी मला जगायचे नाही असे घरच्यांना फोनवरून बोलणे झाल्यानंतर ऋतिक धाबे यांनी रेल्वे रुळावर डोके ठेवून गाडी क्रमांक 17630 या नांदेड पुणे एक्सप्रेस रेल्वेखाली आत्महत्या केली. घटनेत तरुणाचे धड रेल्वे रुळाच्या मध्ये तर डोके 10 फूट अंतरावर पडले होते. घटनेची माहिती कळताच पोलीस हवालदार मधुकर जाधव, पोलीस शिपाई लक्ष्मण जीवने, पोलीस शिपाई सोपान बारवकर यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. शवविच्छेदनानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले आहे. धारुजी त्र्यंबक धाबे यांनी दिलेल्या खबरेवरून कलम 194 अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद सेलू पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मधुकर जाधव पुढील तपास करत आहेत. दरम्यान ऋतिक धाबे याच्या निधनामुळे वालूरसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा. हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.